भटके विमुक्त सामाजिक संस्था व वाहतूक नियंत्रण शाखा अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने आंबेवाडी जावसई अंबरनाथ येथे दीपावलीनिमित्त आदिवासी माता बहिणींसाठी फराळ, साडी आणि मिठाईचे वाटप करण्यात आले. दिवाळी एक निमित्त आहे, पण आदिवासी भागातील आदिवासी घटकांमध्ये कशा प्रकारे सुशिक्षित व उन्नती वाढेल ह्याचे मार्गदर्शन वरिष्ठ पोलीस निरीक्षक आजगावकर साहेब यांनी केले. सदर कार्यक्रम वाहतूक नियंत्रण शाखा अंबरनाथ यांच्या कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. उपस्थित वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर, पोलीस उपनिरीक्षक वाळू लबडे, पोलीस उपनिरीक्षक गणेश पाटोळे, पोलीस कर्मचारी गणेश जाधव, सलमान तडवी, वाघ चौरे, महिला पोलीस शिपाई सोनाली माळी व महिला शिपाई शोभा कनसे, इतर सर्व पोलीस अंमलदार तसेच भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष डांगे आदी उपस्थित होते.
आदिवासी बांधव आणि त्यांची मुलं जी समाजातील दुर्लक्षित दुर्लक्षित घटक आहे, ज्यांच्या उन्नतीसाठी बरंच काही केलं जातं, परंतु त्यांच्यापर्यंत फार कमी गोष्टी पोचतात. या भावनेतून आम्ही दिवाळीपूर्वीच आम्ही आमच्या मनात आलं होतं की आपण जाऊन आदिवासी मुलांसोबत दिवाळी साजरी करायची. त्याप्रमाणे आमचे एक सहकारी स्नेही सुंदर डांगे, जे भटक्या विमुक्त समाजासाठी जे का कार्य करतात, तर त्यांनी आम्हाला स्वतःच पुढे येऊन आम्हाला एक सुचवलं की त्यांचा एक प्रोजेक्ट आहे असा, त्या प्रोजेक्टच्यासाठी आम्ही मुलांसाठी, आम्ही आदिवासी पाड्याच्या मुलांसाठी आम्ही काम करतोय. तर मग त्यातून एक कल्पना साकारली की दिवाळी आहे तर दिवाळी आपण त्यांच्यासोबत साजरी करूया. आणि वाहतूक नियंत्रण शाखेतर्फे आमच्या सगळ्या अंमलदारांनी त्याला होकार दर्शवला आणि प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या खिशातून काही थोडेफार पैसे देऊन आम्ही त्यात त्यांची दिवाळी कशी आनंदात साजरी होईल यासाठी आम्ही हे सगळा हा उपक्रम सुंदर डांगे, श्री सुंदर डांगे यांच्यासोबत आम्ही हा राबवत आहोत. आणि ते जे सामाजिक कार्य करत आहेत सुंदर डांगे या मुलांसाठी, ते म्हणजे एकदम उल्लेखनीय आहे, त्याला काही तोडच नाही आहे. पण आमच्याकडून पोलीस डिपार्टमेंटकडून सुद्धा सामाजिक जबाबदारी आणि सामाजिक भावनेची जाणीव ठेवून आम्ही हा जो कार्यक्रम करतोय त्यांच्यासाठी, हा आम्हाला एक उपयुक्त कार्यक्रम वाटतो. असंच काही समाजातल्या सगळ्या घटकांनी पुढे येऊन ह्या आपल्या जे समाजातील दुर्लक्षित घटक आहेत आणि जे आपल्यासोबत यायला धडपडत आहेत, त्यांची मुलं शिकण्यासाठी शिक्षणासाठी धडपडत आहेत, अशा मुलांसाठी आपण काही करू शकलो आणि तर आमचा हा उद्देश सफल होईल असे मला वाटते. आणि यावेळी आपल्या अंबरनाथ शहराचे ब्रँड अँबॅसेडर श्री सलील झवेरी यांना देखील आम्ही विनंती केली होती की आपण देखील या कार्यक्रमात सहभागी होऊन इथे आमच्यासोबत यावे म्हणून त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला. आणि एक ब्रँड अँबॅसेडर आपल्या अंबरनाथ शहराचे आहेत की ज्यांनी ते केलेलं आव्हान, त्यांनी केलेलं आव्हान देखील या शहरात असे कितीतरी दानशूर व्यक्ती आहेत की त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यावरून या छोट्या छोट्या आदिवासी पाड्यातल्या आपल्या समाज बांधवांना आणि त्यांच्या मुलांना त्याची मदत होईल पुढे भविष्यात त्यांना काही करण्या. याच मुलांमधून उद्या उद्या स्पोर्ट्सचे खेळाडू उभारणार आहेत, एखादा कोणी सायंटिस्ट, वैज्ञानिक किंवा उच्च इंजिनियर, डॉक्टर घडणार आहे, तर ते घडण्याचा आपल्याला आपली मदत होईल, हा त्याच्या मागचा विचार आहे. आणि ही दिवाळी आम्ही त्यांच्यासोबत, आम्ही फराळ आणलाय स्वतः येताना, त्या फराळ आम्ही त्यांच्यासोबत खाऊन ही दिवाळी आम्ही साजरी करणार आहोत. आणि त्यांना दिवाळीच्या खूप खूप गोड शुभेच्छा.
अंबरनाथ येथील भटके विमुक्त सामाजिक संस्था याचे श्री डांगे साहेब व अंबरनाथ वाहतूक विभागाचे प्रमुख श्री आजगावकर साहेब व त्यांची पूर्ण टीम, ह्या दोघांनी मिळून, ह्या पूर्ण टीमनी मिळून आज अतिशय एक अनोखा दीपावलीचा कार्यक्रम इथे साजरा केलेला आहे. ते सुद्धा असे जे आदिवासी बांधव आणि भगिनी आहेत की जे वंचित आहेत बऱ्याच गोष्टींपासून, त्यांचे इथे आज येऊन हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा केलेला आहे. त्यांचा जो उद्दिष्ट हाच आहे की ह्या मुलांना पुढे आयुष्यात पुढे चांगली एक अप्रोच, त्यांचा गोल चांगला राहील, त्यांनी चांगले शिक्षण घेऊ शकतील, अशा पद्धतीने आज त्यांचं मार्गदर्शन सुद्धा झालेलं आहे. त्यांच्या जे माता आहेत तिथे उपस्थित आदिवासी भगिनी आपल्या आहेत, त्यांना सुद्धा मार्गदर्शन केलेलं की त्यांनी सुद्धा त्यांच्या मुलांकडे त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष द्यायचंच आहे, पण स्वतःच्याही आरोग्य आणि शिक्षणाकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. आणि डांगे साहेबांचं एक खरोखर कौतुक की त्यांनी इथे एक छोटीशी शाळा ह्या आपल्या भगिनींसाठी आदिवासी व त्यांच्या मुलांसाठी इथे आता सुरू केलेली आहे. आणि मी आवाहन करेन अंबरनाथमधील सगळ्यांना की आज जे दानशूर लोक आहेत आणि जे नागरिक सुद्धा आहेत त्यांचं सुद्धा इकडे जर सहकार्य मिळालं तर आपल्याला हे एक आदर्श एक गाव वेगळ्या पद्धतीने आपण एक वर्षात कायापालट करून दाखवू शकतो, ही मी आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या सगळ्या आदिवासी बांधवांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. असं आहे की आपण जेव्हा कुठलाही एक दिवस साजरा करतो किंवा सण साजरा करतो, एक निमित्त ठरतं आणि त्या निमित्ताला धरून जर आपण काही मोठं कार्य करू शकलो तर ते खरं ते सण साजरा केल्यासाठी सार्थक ठरू शकतं. आणि अशाच अनुषंगाने आज दिवाळीच्या निमित्ताने इकडे येऊन आज हे सगळे आज आपण यांच्याबरोबर जे साजरा करतो दिवाळी सगळ्यांपर्यंत पोहोचते. आणि मी आशा खरंच व्यक्त करतो की जरी हे एक दिवसाचं निमित्त असेल, एक सणाचं निमित्त असेल, पण त्या निमित्ताने एक पूर्ण आपण कायापालट हा नक्की बघू शकतो. आणि अशाच पद्धतीने मी कौतुक करीन सगळ्या आज इकडे पत्रकार बांधवांचं की ते सुद्धा इकडे जे इकडे उपस्थित आलेले आहेत, एवढ्या आतमधल्या गावातमध्ये येऊन, तर त्यांचं सुद्धा कौतुक की ते सगळ्यांपर्यंत हा मेसेज घेऊन जाणार आहेत. त्यामुळे एक दिवसाचं एक सणाचं निमित्त घेऊन आपण एक चांगलं काहीतरी कार्य करून घेऊया ही आशा व्यक्त करतो.